Shri Swami Samarth. Namaste. Jyoti's kitchen and recipes खूप खूप मनापासून स्वागत करते. आजच्या आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. आजची आपली रेसिपी आहे मस्त चिंच घालून आंबट गोड डाळ करणार आहे आणि त्याच्यामध्ये शेंगा घालणार आहे. शेवग्याच्या शेंगा खूप छान होते ही डाळ. तर मी इथे ही एक वाटी तुरीची डाळ स्वच्छ धुवून घेतली आहे आणि शेंगा कापून घेतले आहेत. तर सगळ्यात पहिलं मी हे डाळ कुकरमध्ये शिजायला ठेवते. तुम्हाला जेवढी जास्त कमी करायची असेल त्याप्रमाणे तुम्ही घ्या. तर मी आता इथे एक वाटी डाळ घेतली आहे. थोडं पाणी घालून घेते आणि थोडीशी हळद घालते आणि झाकण लावून मी तीन शिट्या करून घेते, शिजवून घेते. इथे मी डाळ शिजवून घेतली आहे तीन शिट्या करून आणि छान अशी शिजली गेली आहे डाळ. इथे मी शेवग्याच्या शेंगा कापून थोड्याशा उकडून घेतल्या आहेत, पाच मिनटं फक्त शिजवून घेतले आहेत, कारण कुकरमध्ये शिजायला लावलं डाळीसोबत तर खूप शिजून जाणार, त्याच्यामुळे मी अशाच बाजूला शिजवून घेतले थोडंसं. इथे आता मी डाळीला फोडणी देते. इथे मी भांडं ठेवलं आहे, त्यामध्ये तेल घालून घेऊया. एक मोठा चमचावर तेल घातलं आहे. तेल चांगलं गरम होऊ दे व्यवस्थित. इथे तेल गरम झालं आहे, त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी घातली, अर्धा चमचा जिरं घातलं, थोडंसं हिंग घातलं आहे आणि हे लसूण घेतले आहेत, चार ते पाच लसूण आहेत ते ठेचून घेतले आहेत मी. हे लसूण छान असा लाल झाला आहे, त्यामध्ये मी थोडं कढीपत्ता घालून घेऊया. हळद मी डाळ उकडताना थोडी घातलेली, आता थोडीशी घालते पाव चमचा. हे मिरची पावडर आहे ती पण एक चमचा, छोटा एक चमचा, जास्त नाही घेतली. एक चमचा धना पावडर आहे, हे मिक्स करून घेते. थोडंसं एक चमच्यावर पाणी घालते, मसाले जळतील त्याच्यामुळे. हे मसाला घालून थोडंसं परतून घेतलं आहे तेलामध्ये. आता आपण ही शिजलेली डाळ घालून घेऊया त्यात आणि मिक्स करून घेते. इथे मी फोडणीला घालून डाळ घातली आणि थोडंसं पाणी घालून घेतलं आहे. पाव चमचा गरम मसाला घालते, थोडासा गूळ घालून घेते आणि चिंचेचं पाणी आहे, चिंचेचं कोळ बनवून घेतलेलं, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घ्या, तुम्हाला आंबट जसं पाहिजे तसं. मी आता इथे दोन ते तीन चमचे घालून घेते आणि त्याच्यामध्ये या उकडलेल्या शेंगा घालून घेते शेवग्याच्या. चवीप्रमाणे मीठ घालूया, एक चमचाभर मीठ घालून घेते.
आता हे आपल्या डाळीला छान अशी उकळी काढून घेऊया. इथे आपण डाळ फोडणीला घालून शिजत ठेवलेली पाच मिनटं चांगली शिजून घेतली आहे मी डाळ, कारण शेंगा घातलेल्या शेवग्याच्या त्याची पण चव उतरायला पाहिजे डाळीमध्ये, त्याच्यामुळे. आणि छान अशी डाळ शिजली गेली आहे. त्याच्यामध्ये आपण थोडी कोथिंबीर घालून घेऊ. तुम्हाला आवडत असेल तर खोबरं घातलं ओलं तरीही चालेल, पण मी नाही घालत आहे, तुमच्या आवडीप्रमाणे. आता डाळ छान शिजली गेली आहे. मी गॅस बंद करते आणि काढून घेते. इथे आपली आंबट गोड तिखट शेवग्याच्या शेंगा घालून डाळ तयार झाली आहे. खूप छान चवीला अति प्रत अप्रतिम लागते. तर तुम्ही अशी रेसिपी करून बघा, एकदा बनवला तर परत अशी डाळ बनवणार एवढी खात्री आहे मला. असं तुम्ही जर एकदा बनवून बघा आणि तुम्हाला रेसिपी जर माझी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. Thank you.